नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत का साजरी करतात त्या मागील धार्मिक आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका मकर संक्रांतीचे धार्मिक कारण म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषात संक्रांत म्हटले जाते मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो एका संक्रांती पासून दुसऱ्या संक्रांती महिना म्हणून ओळखला जातो महिन्यात प्रवेश करतो ही गोष्ट देशभर वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या प्रकारे उत्सव म्हणून साजरी केली जाते मकर संक्रांती हा सण उत्तर भारतात दरवर्षी चौदा जानेवारीला साजरा केला जातो असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार उघडते म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य व दान हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक फलदायी असते मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध तूप आणि शालियाचे दान केल्यास मोक्ष प्राप्ती होते महाभारत काळात भीष्म पितामह यांनी देह त्याग करण्यासाठी मकर संक्रांतीचा दिवस निवडला होता की जो माणूस उत्तरायण होतात हा दिवस उत्साहात साजरा करतात भगवत तसे देवी पुराणानुसार शनी महाराजांचे त्यांच्याच वडिलांशी वैर होते कारण सूर्यदेवाने त्याची आई छायाला त्याच्या दुसऱ्या बायकोचा सज्ञाचा मुलगा यमराजेशी भेदभाव करताना पाहिले होते या गोष्टीने नाराज होऊन सूर्यदेवाने संज्ञा आणि त्यांचा मुलगा शनी याला स्वतःपासून वेगळे केले होते म्हणून शनी व छाया यांनी सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा शाप दिला होता यमराज आपल्या वडिलांना सूर्यदेवाला कुष्ठरोगाने पछाडलेले बघून दुःखी झाले यमराज यांनी वडिलांना कुष्ठरोगापासून मुक्ती मिळवून देण्यासाठी कठोर तपस्या केली परंतु सूर्याने रागात येऊन शनी महाराजांच्या घरी असलेली कुंभ राशी जिला शनिदेवाची राशी मानली जाते ती जाळून टाकली त्यामुळे शनी व त्याची आई छाया हिला हा सहन कराव्या लागल्या यमराजाने आपली सावत्र आई आणि भाऊ शनीला त्रासात असलेले पाहून त्यांच्या कल्याणासाठी वडिलांना सूर्यदेवाला समजवण्याचा प्रयत्न केला तेव्हा सूर्याने सांगितले की शनी जेव्हा दुसऱ्या घरात म्हणजे मकर राशीत येईल तेव्हा शनीचे घर धनधान्याने असेल यावर शनी, शनी महाराज प्रसन्न झाले व त्यांनी सांगितले की मकर संक्रांतीला जे कोणी सूर्यदेवाची पूजा करतील त्यांना दशेचे त्रास सहन करावे लागणार नाही तेव्हापासून मकर संक्रांती साजरी केली जाते मकर संक्रांतीचे वैज्ञानिक कारण म्हणजे सूर्य उत्तरायण झाल्याने प्रकृतीमध्ये बदलताना बदलांना सुरुवात होते थंडीने गारठलेल्या लोकांना सूर्यदेवाच्या उत्तरायण होण्याने थंडीपासून बचाव होण्यास मदत होते भारत हा कृषी प्रधान देश आहे येथील सण पर्व हे शेतीवर अवलंबून आहे मकर संक्रांती अशा काळात येते जेव्हा शेतकरी रब्बी हंगामाची पेरणी करून खरीप हंगामाचे पीक मका ऊस शेंगदाणे उडीद घरी घेऊन येतात शेतकऱ्यांचे घर अन्नधान्याने भरून जाते म्हणूनच मकर संक्रांतीला खरीप हंगामातील पदार्थांनी या पर्वाचे स्वागत केले जाते तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत का साजरी करतात त्या त्यामागील धार्मिक आणि वैज्ञानिक कारण काय आहे हे सांगितलेलं आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद